नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पावसाळ्याचे 3 महिने संपल्यावरही जळगावनी गाव तहानलेलंच. पावसाळा सुरू होऊन 3 महिने झाले, आजही जळगावनी गावात अल्प स्वरूपात पाऊस झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गावातील नागरिकांना पाण्यासाठी आजही मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. गलथान शासन, मनलहरी प्रशासन यांच्या नियोजन शून्य धोरणामुळे नागरिक पुरते हैराण झाले. कर्तव्य शून्य ग्रामसेवक शिरोळे गावाला मिळाल्यानं मोठ्या प्रमाणावर गावाचे नुकसान होऊन नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरं जाण्याची वेळ आली आहे. अशा कर्तव्यशून्य कर्मचाऱ्याने वरिष्ठ अधिकारी जाब विचारला पाहिजे. हे अधिकारी त्याच्या पाठ अत्यंत बेजबाबदारीनं कर्तृत्व पार पाडत आहे. जळगावनी गावातील नागरिक पाण्यासाठी स्वतः धावपळ करून, पदरमोड खर्च करून आपली ताण भागवत आहे. जानेवारी 2024 पासून पंचायत समिती मालेगाव यांच्याकडून गावासाठी पाणी पुरवठा करण्यासाठी पाणी टँकर सुरू करण्यात आले. ते ऑगस्ट महिन्याच्या अखेरीपर्यंत सुरू होते. मात्र ते बंद झाल्याने पुन्हा गावावर पाणी संकट सुरू झाले. अशा वेळी प्रशासनानं योग्य नियोजन करून पाणी पुरवठा नागरिकांना सुरळीत केला पाहिजे होता. तसं होताना दिसत नाही. अत्यंत ढिसाळ नियोजन गावात पाहण्यास मिळतंय. त्यात गावासाठी नेमणूक केलेले ग्रामसेवक शिरोळे अत्यंत कर्तव्यशून्य कर्मचारी दिसून आले. भ्रष्टाचाराने बरबटलेल्या बेशिस्त असं बेजबाबदार कर्मचारी दिसून येतोय. ग्रामसभेत शिरोळे ग्रामसेवकावर गावातील नागरिकांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्याचे उत्तर देण्याचे टाळून आपल्या कर्तव्यात कसूर करत बेजबाबदार वागत ग्रामपंचायत कार्यालयात येणं बंद केले. यामुळे गावातील विकास कामं ठप्प पडली. त्याचबरोबर पाणी पुरवठाही बंद असल्यानं दूषित पाण्याअभावी नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरं जाण्याची वेळ आली आहे.